पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
भोगावती साखर कारखाना एकोणसाठ गावातील तेहतीस हजार आठशे एकोणनव्वद सभासदांच्या विकासाचा केंद्रबिंदू आहे. आगामी हंगामासाठी आठ हजार पाचशे सदुसष्ट हेक्टर क्षेत्राची नोंद झाली आहे. वाहनांचे करारही पुरेसे झाले आहेत. त्यामुळे सहा लाख मेट्रिक टनाचे उद्दिष्ट असल्याचे भोगावती साखर कारखान्याचे चेअरमन प्राध्यापक शिवाजीराव पाटील यांनी सांगितले. शाहूनगर परिते येथील भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या सन दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीच्या एकोणसत्तराव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अध्यक्षस्थानावरून बोलत होते. वार्षिक सर्वसाधारण सभा चार तास खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. चेअरमन प्राध्यापक शिवाजीराव पाटील पुढे बोलताना म्हणाले, आगामी काळात काटकसरीने व पारदर्शक कारभाराच्या जोरावर भोगावतीला प्रगतीपथावर नेण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. सभासदांनी संपूर्ण ऊस भोगावतीला पाठवून सहकार्य करावे असे आवाहन केले. ऊस उत्पादकांना चांगला दर देण्यासाठी, साखर कारखानदारी टिकवण्यासाठी जीवनावश्यक वस्तूंमधून साखरला वगळण्याची खरी गरज असल्याचे सांगितले. प्रारंभी प्रतिमापूजन, दीपप्रज्वलन भोगावतीचे चेअरमन प्राध्यापक शिवाजीराव पाटील, व्हाईस चेअरमन राजेंद्र कवडे, भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष दिगंबर मेडशिंगे, उपाध्यक्ष मोहन पाटील, सर्व संचालक मंडळाच्या हस्ते करण्यात आले. सभेच्या सुरुवातीला भोगावती परिसरातील ऊस उत्पादक, सभासद तसेच विविध संस्थांच्या पदाधिकारी यांनी श्रद्धांजली वाहण्यात आली. या सभेत लेखापरीक्षण, डिस्लरीचे आधुनिकीकरण करणे, नवीन इथेनॉल प्रकल्प उभारणी करणे, बांधा वापरा हस्तांतर करा या तत्वावर सहजीव निर्मिती प्रकल्प उभारणी करण्याबाबत विचार करणे आदी अकरा विषयांवर चर्चा झाली. विषय वाचन कार्यकारी संचालक सागर पाटील यांनी केले. मागील सभेचा इतिवृत्तांत वाचन सचिव उदय मोरे यांनी केले. या सभेत शिवसेना शेतकरी सेनेचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक जालंधर पाटील, सचिव जनार्दन पाटील, बाजार समितीचे संचालक शिवाजीराव पाटील, अण्णाप्पा चौगले, आनंदा पाटील, देवबा पाटील कुरडू, शिवसेना संपर्क प्रमुख अजित पाटील परिते, निवास पाटील हळदी, सदाशिव खडके कौलव, भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचे माजी उपाध्यक्ष सर्जेराव पाटील हळदी यांनी सभेतील चर्चेत सहभाग घेतला. सभासदांनी विचारलेल्या प्रश्नांची भोगावतीचे चेअरमन प्राध्यापक शिवाजीराव पाटील, व्हाईस चेअरमन राजेंद्र कवडे, कार्यकारी संचालक सागर पाटील, जनरल मॅनेजर संजय पाटील यांनी समाधानकारक उत्तरे दिली. या वार्षिक सभेत जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील, गोकुळचे माजी संचालक पी डी धुंद्रे, पुरोगामी युवक संघटनेचे प्रदेशात उपाध्यक्ष, भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष दिगंबर मेडशिंगे, उपाध्यक्ष मोहन पाटील, भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचे माजी उपाध्यक्ष सर्जेराव पाटील, भोगावतीचे माजी संचालक वसंतराव पाटील, जनरल मॅनेजर संजय पाटील, जनसंपर्क अधिकारी राजेंद्र पाटील, सचिव उदय मोरे, शिवसेना शेतकरी सेना प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक जालंधर पाटील, सचिव जनार्दन पाटील, भोगावतीचे माजी व्हाईस चेअरमन हंबीरराव पाटील, नामदेव पाटील, जिल्हा नियोजन मंडळाचे माजी सदस्य मोहन धुंद्रे, बाजार समितीचे संचालक शिवाजी पाटील, शिवसेना जिल्हा उपप्रमुख अजित पाटील परिते, सरपंच मनोज पाटील, निवास पाटील, कुर्डूचे माजी सरपंच संदीप पाटील, राशिवडीचे माजी सरपंच सागर धुंद्रे आदी भोगावती परिसरातील विविध संस्थांचे पदाधिकारी, सभासद उपस्थित होते. भोगावती साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन राजेंद्र कवडे यांनी आभार मानले. आर के न्यूज प्रतिनिधी, राशिवडे.
ताज्या बातम्यांसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.